नमस्कार मंडळी, आमच्या हॅपी हाऊसमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तर मंडळी, तुम्ही आतापर्यंत आमच्या चॅनलवरती बघितलेलं आहे वाडवळी समाजातील रीती लग्नाच्या, कुपारी लग्नातील रीती पाहिलेल्या आहेत. तर आज मी तुम्हाला किल्ला बंदर येथे घेऊन आलेली आहे. आमच्यासोबत आमचा नवरदेव आहे रोमिओ. हा उद्या नवरदेव होणार आहे, तो खूप एक्सायटेड आहे. आणि सोबत आपल्या ताई आहेत, ताईंकडून आपण त्यांच्या रीती जाणून घेऊया. तुम्हाला माहित आहे कोळी समाजामध्ये खूप धमाल करतात, मजा करतात. तुम्ही आमचे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि तुम्हीही आमच्यासोबत एन्जॉय करा. ताई, आता पुढे आपले दोन तीन दिवस काय मजा असेल?
आता आम्ही पीठ मळण्याचा कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. आता आम्ही सगळेजण गेलेले, आमच्या नातेवाईकांना बोलवून आले आहेत. आत्या, मामा, काकी, मावशी हे लोक सगळे आमच्या इकडे आलेले आहेत, सगळे जमलेले आहेत. आता पीठ मळण्याचा कार्यक्रम चालू होणार. उद्या सकाळी अख्ख्या गावाला आम्ही वडे वाटणार. वडे निघण्याचा कार्यक्रम उद्या सकाळी होणार आणि अख्ख्या गावाला आम्ही ते वडे वाटून टाकणार.
त्यानंतर आता लग्न आपलं परवाला आहे,
आणि परवाला आमची मंगळवारी म्हणजे बुधवारी ऍक्च्युली आमचं लग्न आहे. एक दिवस अगोदरच आम्ही वडे पीठ मळण्याचा कार्यक्रम एक दिवस अगोदरच घेतलेला आहे. तर मंगळवारी आमची हळद होईल, नवरदेवाला आम्ही हळद लावणार. मग सगळी वरमाय मस्ती मज्जा, तुम्ही धमाल फुल बघा बस. आता
तर आपण आता बघूया यांची काय धमाल आहे ती.
मला असं बोलायला काहीतरी पाहिजे.
नाही नाही, तू सुरुवात तुझ्यापासून असते. हा.
जुली गो जाईन मी मुंबईच्या शहरा, फुलांचा गोजेला आणीन. जुली गो दे ग मला लग्नाचे वचन, राजाची राणी मी बनवीन.
अरे राजा रे, जाशील तू मुंबईच्या शहरा, फुलांचा गोजेला आणशील. आता तू लाडी गोडीन फिरवशील, उद्या मला सोडून देशील.
नको हुंडा पाणी मला, नको घोडा गाडी, नको तुझी वाडी, तुझ्या प्रेमाची मला गोडी. माझ्या प्रेमाची पारख जुली तुला होईल लवकर. हे माझ्या प्रेमाची पारख जुली तुला होईल लवकर. जुली गो जाईन मी मुंबईच्या शहरा, फुलांचा गोजेला आणीन. जुली गो दे ग मला लग्नाचे वचन, राजाची राणी मी बनवीन.
अरे राजा रे, जाशील तू मुंबईच्या शहरा, फुलांचा गोजेला आणशील. आता तू लाडी गोडीन फिरवशील, उद्या मला सोडून देशील. ठेवी ते विश्वास नको करू माझा घात. घरदार सोडून देते तुमच्या हाती हात. लग्नाचे देते वचन राजा भरवसा ठेवून. लग्नाचे देते वचन राजा भरवसा ठेवून.
शायलीच्या झेल्यासाठी पोरी तोंड केला गो, आंबट केलाय पोरी तोंड केला गो, आंबट केलंय. या महिन्यान माझे दिस नाही भरले तुला कंचानु गो, शायली झेला तुला कंचानु गो, शायली झेला. पुढच्या महिन्यान पगार वाढ तवा आणि गो, शायली झेला तवा आणि गो, शायली झेला.
पानात पान बाय वेलीचा पान, पानात पान बाय वेलीचं पान, त्याला बघून बाई हरपला भान, त्याला बघून बाई हरपला भान. विडा रंगला रंगला वेलीच्या मांडवाला, विडा रंगला रंगला वेलीच्या मांडवाला. वेलीच्या मांडवात केळीचं झाड, दादा कोणाचा हा लपलय आड. वेलीच्या मांडवात केळीचं झाड, दादा कोणाचा हा लपलय आड. जीव जीव पाखरान सूर धरलाय, बायच्या वारतील रंग भरलाय, चिव चिव पाखरान सूर धरलाय. बायच्या वारतील रंग भरलाय, विडा रंगला रंगला वेलीच्या मांडवाला, विडा रंगला रंगला वेलीच्या मांडवाला.
मार्टीन कोली बाजारा गेली, बाजारवाल्यांची मारामारी, या मारामारी या मारामारी, बाजारवाल्यांची मारामारी, या मारामारी या मारामारी, बाजारवाल्यांची मारामारी. वराडाच्या दिसान मिजून वार न केला जोशान माझा डुक्कर पळाला. वराडाच्या दिसान मिजून वार न केला जोशान माझा डुक्कर पळाला.
धरा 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 माझा डुक्कर पळाला, कोणाचे मग दारा. धरा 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 माझा डुक्कर पळाला, कोणाचे मग दारा.
जेबल्यान सांगते यो डुक्कर कुणाचा, अमुचे यायांचा. जेवल्यान सांगते यो डुक्कर कुणाचा, अमुचे यायांचा. सकाळचे पारा सुटलाय वारा, उभी कलादारा. सकाळचे पारा सुटलाय वारा, उभी कलादारा.
चारचा टोला कोंबडा रवला, उठलू मी रांडावला. चारचा टोला कोंबडा रवला, उठलू मी रांडावला. आईलाय माझा घरधनी, खाट्याचा पावका करकरी. आईलाय माझा घरधनी, खाट्याचा पावका करकरी. मारतान ते मारतान धन्या हलू हलू.
मारा रातीचा याद करा. मारत्यान ते मारत्यान भल्या हलू हलू मारा रातीचा याद करा. ये मेले बोलतान कवट्या चोर ही नाही तान मला. ये मेले बोलतान कवट्या चोर ही नाही तान मला.
जुली गो जाईन मी मुंबईच्या शहरा, फुलांचा गोजेला आणीन. जुली गो दे ग मला लग्नाचे वचन, राजाची राणी मी बनवीन.
अरे राजा रे जाशील तू मुंबईच्या शहरा, फुलांचा गोजला आणशील.
सो फ्रेंड्स, सकाळचे आता साडेचार पाच वाजत आलेले आहेत आणि तुम्ही पाहताय वड्याचं पीठ बऱ्यापैकी फर्मेंटेशन झालेलं आहे.
आता तू लाडी उद्या
याचा अर्ध टोप करून ठेवलेलं होतं, पण एवढं वरती आलेलं आहे ते आता. आणि आता आपण बघूया
नको हुंडा पाणी मला, नको घोडा गाडी,
सकाळी सकाळी किती छान असं वडे वगैरे काढण्याची मजा आहे यांची. आणि ते वडे काढून पूर्ण गावाला वाटणार आहे.
नको तुझी वाडी, तुझ्या प्रेमाची मला गोडी. माझ्या प्रेमाची पारख जुली तुला होईल लवकर.
किती वाजता काढायला घेतलं होतं?
माझ्या प्रेमाची पारख जुली तुला होईल लवकर.
पाचला. आणि परत असेल.
जुली गो जाईन मी मुंबईच्या शहरा, फुलांचा गोजेला आणीन. जुली गो दे ग मला लग्नाचे वचन, राजाची राणी मी बनवीन.
अरे राजा रे जाशील तू मुंबईच्या शहरा फुलांचा गोजेला आणशील. आता तू लाडी गोडीन फिरवशील, उद्या मला सोडून देशील.
सो फ्रेंड्स, तुम्ही पाहिलं किती मजा केली, धमाल केली आणि आता वडे वगैरे कसे काढले ते तुम्ही पाहिलंच आहे. प्रत्येकांचे रिच्युअल्स, रीती, परंपरा वेगवेगळ्या असतात. तर आता तुम्ही आमच्यासोबत अजून दोन दिवस आहेत. दोन दिवसाची जी काही मजा आहे ती तुम्ही पाहणार आहेत. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हालाही अनुभव घेता येईल, मजा करता येईल आमच्याबरोबर. Thank you for watching. आणि अजून एक सांगते, जर कोणी व्हिडिओ सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करून घ्या आणि आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनचं बटन दाबून घ्या. Thank you for watching.